तसं तुम्ही काय ऐकणार नाही. एक मिनिट. ए बाय, हे गिलास पाणी हाण.
आजूस पाणी कमी पी, कमी पी. अरे नळाला पाणी कमी आहे.
ऐकलं ऐकलं काय? अहो इथं लोकांना पुरेसं पिवायला पाणी नाही. का का तर या आपल्या कल्याण डोंबिवलीच्या हद्दीत लोकसंख्येनं वीस लाखांचा आकडा पार केला आहे. आता मला सांगा, आवरा पाणी आवऱ्या लोकांना कोण देणार? <laughs> प्रश्न पडलाय ना? टेन्शन घ्यावाचा नाही. तसा धडाकेबाज नेता हाय जो आकाशाला गवसणी घालायची आणि हात लावल तिथं पाणी करायची ताकद ठेवतो. त्याचं नाव आहे माननीय आमदार श्री विश्वनाथजी भोईर साहेब. <laughs> याच माणसानं विधानसभेच्या मतदारसंघात ग्रामीण आणि शहरी भागात पाईपलाईनीसाठी रास निधी गोळा करून दिला आणि आम जनतेला व्यवस्थित पाणी मिळण्यासाठी त्यानं जुन्या डोकल्या झालेल्या लाईनी काढून नवीन लाईनी टाकल्या. कल्याण डोंबिवलीचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी धरण बांधून मिळावं म्हणून सतत तीन वर्ष पाठपुरावा केला आणि आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा धरण बांधण्यासाठी अनुमती दिली. आणि आवरच नाही तर प्रशासन अधिकारी, नंतर जलसंपदा अधिकारी यांना ते धरण बघावचा आदेश पण दिला. खोटं बोलतो? खोटं वाटत असेल तर ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना विचारा. त्यांच्याच नेतृत्वाखाली अहो के डी एम सीचे आयुक्त आणि जलसंपदाचे अधिकारी यांच्यात बैठक झाली. आता मला सांगा, आपलं अमूल्य मत असं आयऱ्या गायऱ्या नतू खैऱ्यांना देणार का? नाही. तर आपलं पहिलं आणि शेवटचं मत हे फक्त आणि फक्त श्री विश्वनाथजी भोईर साहेब यांनाच. आता तुम्ही नाही, मीनीच हात जोडतोय, तुम्ही मताची भीक मागायला येऊ नका. त्यापेक्षा श्री विश्वनाथजी भोईर साहेबांसारखं काम करा आणि सन्मानानं मत आणि मन जिंका जनतेचं. कळलं?
संकल्प आहे विकासाचा, सोडवू प्रश्न पाण्याचा. एकत्र येऊन मत देऊ विश्वनाथजी भोईर साहेबांना विश्वासाचा. एकशे अडतीस कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी वीस नोव्हेंबरला अनुक्रमांक चार समोरील धनुष्यबाण या निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबून शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आणि मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री विश्वनाथ आत्माराम भोईर यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.